ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दाटे केंद्रांतर्गत शिक्षण परिषद पुष्प तिसरे विद्यामंदिर गुडेवाडी शाळेत संपन्न. दाटे केंद्रांतर्गत शिक्षण परिषद पुष्प तिसरे विद्यामंदिर गुडेवाडी शाळेत संपन्न झाले आहे. परिषदचे उद्घाटन विद्यामंदिर गुडेवाडी शालेय कमिटी अध्यक्ष कल्लाप्पा आवडण, उपाध्यक्ष दशरथ नाईक, केंद्र प्रमुख विश्वनाथ गावडे व दाटे केंद्र मुख्याध्यापक जे डी पाटील व सदस्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. परिषदच्या अध्यक्षस्थानी कल्लाप्पा आवडण हे होते. प्रास्ताविक मुख्याध्यापक नरसू पाटील यांनी केलं.
डॉक्टर जयंत नारळीकर गणित विज्ञान समृद्धीकरण विषयावर सखोल मार्गदर्शन स्वामी विवेकानंद विद्यालयाचे विज्ञान शिक्षक वैजू पाटील यांनी एल ई डी टीव्हीच्या माध्यमातून केलं. खान अकॅडमी व यू डायसबद्दल विद्या मंदिर नरेवाडी शाळेचे तंत्रस्नेही शिक्षक विजय चाळूचे यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. शैक्षणिक समाधानाद्वारे आनंददायी गणित या विषयावर विविध उदाहरणे देऊन विद्या मंदिर बेरडवाडा शाळेचे मुख्याध्यापक बाबूराव वरपे यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. चर्चेत डॉक्टर वर्षा बलांडे, सुनीता सुतार, गोपाळ डुरे, शिवाजी पाटील, स्वाती जोशी, सुनीता साळुंके, प्रभावती गौंडाडकर, पूनम शिंदे, रवींद्र कुंभार, नामदेव पाटील, बारबदे सर, श्रीकांत पाटील, अजित शिवनगेकर यासह शिक्षक सहभागी झाले होते. यावेळी शिक्षण क्षेत्रासाठी विविध उपक्रमांद्वारे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणाऱ्या महिला शिक्षका भगिनींचं कौतुक दाटे शाळेचे उपक्रमशील शिक्षक गोपाळ डुरे यांनी नारळ खणानी ओटी भरणी उपक्रमाद्वारे कौतुक केलं. यावेळी शालेय कमिटी अध्यक्ष कल्लाप्पा आवडण, दाटे केंद्रप्रमुख विश्वनाथ गावडे, दाटे केंद्र मुख्याध्यापक जे टी पाटील यांनी शैक्षणिक मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यामंदिर गुडेवाडी शाळेच्या गुणात्मक आणि भौतिक विकासासाठी सदैव प्रयत्नशील असणाऱ्या शालेय कमिटीचे विशेष कौतुक करण्यात आलं. सूत्रसंचालन नित्यानंद हुद्दार यांनी केलं व आभार दिनकर तावडे यांनी मानले. यावेळी शालेय कमिटी सदस्य जयश्री पाटील, दशरथ नाईक, योगिता पाटील, अनिता आवडण, नागोजी भोसले सह दाटे केंद्रातील मुख्याध्यापक व शिक्षक वृंद उपस्थित होता. ज्योतिबा आवडण शालेय पोषण ठेकेदार यांनी चहापान व जेवण व्यवस्था छान केली होती. शिक्षण परिषद यशस्वीतेसाठी शिक्षक अनंत धोत्रे, संजीवनी आवडण, मुख्याध्यापक नरसू पाटीलसह शालेय कमिटीचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.